THE NEWS LINE, अचूक वेधक.
लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनच्या व विश्व इंडियन पार्टीच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांना वही, पेन, पाटी आणि जिलेबीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात जनहिताय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे, निवास माने, राजेंद्र ताटे, अशोक पवार, विशाल लांडगे, प्रकाश पवार, विश्वास मोहिते तसेच सरपंच विद्याताई घबाडे, दीपाली सावंत, सुरेश इंगळे, आबासाहेब वाघमारे यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण दिसून आले.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची 105वी जयंती यानिमित्त जनहिताय फाउंडेशन आणि विश्व इंडियन पार्टी VIP यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना एक वही, एक पेन, एक पाटी, पेन्सिल बॉक्स तसेच जिलेबी वाटप कार्यक्रम सदाशिव कॉलनी मळावार्ड या ठिकाणी नियोजित केलेला असून याचा सर्व मुलांनी लाभ घेतलेला आहे. तरी आम्ही सामाजिक कार्य करत असताना अनेक उपक्रम राबवत असतो. अशाच पद्धतीने धामधूम न करता कुठं तर गरजवंत विद्यार्थ्यांना म्हणा किंवा गरजवंत व्यक्तीला म्हणा, अशा व्यक्तीला कोणत्या तरी स्वरूपात, वस्तू स्वरूपात भेट दिले म्हणजे एक जरा जयंतीचा कार्यक्रम उत्साहात होतो असं आम्हाला वाटत आहे. यामुळे आमच्या संस्थेचे पदाधिकारी तसेच आमचे सहकारी सर्वजण, आमच्या संस्थेचे निवास माने, राजेंद्र ताटे, आबासाहेब वाघमारे, अशोक पवार, सुरेश इंगळे, बोतालजी असे आमच्या सर्व जणांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा कार्यक्रम उपस्थित केलेला असून या कार्यक्रमाचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे आणि
कॉलनी येथे जनहिताय फाउंडेशन व विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष व जनहिताय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पाटी, वही, पेन व जिलेबीचे वाटप केलेले आहे. तरी इथून पुढील काळात सुद्धा जनहिताय फाउंडेशनच्या माध्यमातून असेच अनेक उपक्रम राबवण्यात येतील असं बापूसाहेब लांडगे यांनी आता सांगितलं व एवढं बोलून मी माझे
त्याचबरोबर कृष्णा कॅनॉल येथील जय मल्हार मंडळ यांनी देखील अण्णा भाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. या कार्यक्रमात पारंपरिक बालाटमोळ्या व दांडपट्टा यांसारख्या कला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि लोककलाचा सुंदर अनुभव घेतला. या विविध उपक्रमामध्ये अण्णा भाऊ साठे यांचे विचार, समाजप्रेम आणि प्रेरणादायी कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
THE NEWS LINE, अचूक वेधक.